नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
अश्विन महिन्याची पौर्णिमा म्हणजे शरद पौर्णिमा, हिला आपण कोजागिरी पौर्णिमा किंवा नवार्ण पौर्णिमा असं देखील विविध नावाने ओळखत असतो. या दिवशी आवर्जून लक्ष्मीपूजन केले जाते. विजयादशमी म्हणजेच दसऱ्यानंतर येणाऱ्या अश्विन पौर्णिमेला महालक्ष्मी देवीचे पूजन करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. पौर्णिमेपैकी अश्विन पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. यंदा 2025मध्ये कोजागिरी पौर्णिमा ही 6 ऑक्टोबर वार सोमवार या दिवशी प्रत्येकाला आपल्या घरामध्ये साजरी करायची आहे. अश्विन पौर्णिमा ही शरद ऋतूत येत असल्याने तिला शरद पौर्णिमा असेही म्हणतात. तसेच या दिवशी जागरण करून लक्ष्मी देवीचे पूजन करण्याच्या प्रथेमुळे याला कोजागिरी पौर्णिमा असे म्हटलं जातं. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र आपल्या संपूर्ण 16 कलांनी मध्ये असतो आणि या दिवशी तो पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि त्यामुळे तो मोठा दिसतो. या चंद्राच्या गुणामुळे नक्षत्रांच्या म्हणजेच नक्षत्रांमध्ये मी चंद्र आहे असं भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये आपल्याला सांगितले आहे. बघा, भारतामध्ये 2-3 ठिकाणी शरद पौर्णिमेला लक्ष्मीनारायणची पूजा केली जाते आहे. तसेच बघा, असं म्हणतात की या दिवशी देवी लक्ष्मी नारायणसोबत गरुडावरती आरूढ होऊन पृथ्वी तलावरती येत असतात अशी मान्यता प्रचलित आहे. या दिवशी दूध आटवून त्यामध्ये केसर, पिस्ता, बदाम, चारोळे तसेच साखर, जायफळ असे विविध वस्तू घालून महालक्ष्मीला नैवेद्य तयार करून दाखवला जातो. तसेच मध्यरात्री दुधामध्ये चंद्राची प्रतिमा पाडून ते दूध प्राशन केले जाते. उत्तर रात्रीपर्यंत जागरण केले जाते. या दिवशी प्रत्येक कुटुंबातील ज्येष्ठ आपल्या अपत्यांना म्हणजेच मुलांना ओवाळतात. कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मीची पूजा करून जागरण केल्यास लक्ष्मी देवीचे शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. कोजागिरी पौर्णिमेला केलेले सेवा विशेष फलदायी मानली जाते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धन, धान्य, वैभव, ऐश्वर प्राप्त होते अशी मान्यता आहे. यामुळे या दिवशी घरामध्ये श्रीसुक्तम, कनकधारा स्तोत्र तसेच विष्णू सहस्त्रनाम या सर्व गोष्टींचं, स्तोत्रांचं, मंत्रांचं आपल्याला पठण करायचं किंवा मग श्रवण करा. शरद पौर्णिमेच्या दिवशी करायच्या व्रतामध्ये लक्ष्मी देवीची आणि ऐरावतावर बसलेल्या इंद्राची पूजा केल्या जाते, उपवास केला जातो, जागरण केलं जातं आणि याला खूप असं महत्त्व दिलं गेलेलं आहे. या व्रतात रात्रीच्या पहिल्या प्रहरी लक्ष्मी आणि चंद्र इंद्र यांचे पूजन केले जाते आणि मग त्यांना पुष्पांजली अर्पण केली जाते. आता बघा, विविध मंदिरांमध्ये कोजागिरी पौर्णिमा ही विशिष्ट साजरी केली जाते.
एका वर्षामध्ये
येत्या 12 पौर्णिमा येत असतात, पण ही शरद पौर्णिमा असते ती अत्यंत खास, म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा अत्यंत खास मानली जाते आणि या दिवशी तुम्ही केलेले उपाय आणि सेवा त्यांचं नक्कीच फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत असतं. त्याचबरोबर बघा, या दिवशी काही महत्त्वाच्या ज्या काही चुका आहेत त्या आपल्याला टाळायच्या असतात. या चुका जर आपण केल्या तर केलेल्या सेवेचं, केलेल्या पूजेचं कोणतंही फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे 6 ऑक्टोबर सोमवार या दिवशी चुकूनही तुम्हाला या तीन ज्या वस्तू आहेत त्या कोणाला द्यायच्या नाहीत. जर या तीन वस्तू तुम्ही कोणाला दिल्या तर लक्ष्मी आपल्या घरातून साथ सोडून जाईल, घरामध्ये दारिद्र्य येईल. अशा या काही चुका आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही करायच्या नाहीत. त्याचबद्दलची संपूर्ण माहिती मी या दिवशी काय नेमकं करायचं, कोजागिरी पौर्णिमेला काय करू नये, ही संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अश्विन महिन्यातील पौर्णिमा तिथी ही 6 ऑक्टोबर दुपारी 12:23 सुरू होणार असून 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:16 असणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार 6 ऑक्टोबर रोजी पौर्णिमेचा चंद्र असणार असून या पौर्णिमेच्या चंद्रानुसार आपण पौर्णिमा साजरी करत असतो. तर 6 ऑक्टोबरला आपल्याला पौर्णिमा साजरी करायची आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं, साफसफाई करायची घराची, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आणि घरामध्ये देवी लक्ष्मीचा पूजा करण्याचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यांना अभिषेक करून घ्यायचा. त्यानंतर हळदी कुंकू गंध पुष्प वाहून त्यांची मनोभावे पूजा करायची आणि रात्री 12च्या टायमिंगला, 11:45 ते 12च्या टायमिंगला एक पाट घ्यायचा आहे. त्या पाटावरती तुम्हाला मांडणी करायची आहे लक्ष्मीची प्रतीक म्हणून. त्यानंतर विड्याच्या 2 पानांवरती सुपारी ठेवावी, तांदळाच्या रासावरती पाण्याने भरलेला गडवा ठेवावा, त्याच्यामध्ये इंद्राचं प्रतीक म्हणून हा कलशपूजन करावा. त्यानंतर चंद्राचे प्रतीक म्हणून चंदनाचं भरीव गोल करावा किंवा मग तांदळाने गोल करावा. अशा प्रकारची अगदी साधी सोपी मांडणी 12 वाजायच्या आतमध्ये करून ठेवायची आणि त्यानंतर 12 वाजले की घरामध्ये ज्या सेवा सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करायच्या आहेत. श्रीसूक्त, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर गायत्री मंत्र, तसेच 15वा अध्याय गीतेतील, स्वामी समर्थांची एक माळी जप, असं ह्या पद्धतीने आपल्याला सगळ्या सेवा ज्या आहेत त्या 12च्या सुमारास करायच्या आहेत. त्यानंतर रात्री 12 वाजल्यानंतर तुम्ही जे दूध तयार केलेलं आहे त्या दुधाचा नैवेद्य पूजेपुढे ठेवायचा आहे कोजागिरी पौर्णिमेच्या. त्यानंतर त्यांना गंध, फूल, अक्षद अर्पण करायचे आहे. धूप ओवाळून घ्यायचा, अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर या दिवशी तुम्ही जर या दिवशी अशा पद्धतीने पूजा केली तर घरामध्ये सुख शांती टिकून राहते, देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहते. तर आता कोजागिरी पौर्णिमेचा अर्थ काय आहे, तर कोण जागरती म्हणजे कोण जागरण करत आहे हे बघत संपूर्ण पृथ्वी तलावरती माता लक्ष्मी फिरत असते, भ्रमण करत असते आणि त्यामुळेच आपल्याला या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या पाळल्या पाहिजेत आणि ते खूप गरजेचं आहे. या दिवशी नेमका कोणत्या 3 चुका आपल्याला टाळायच्या आहेत, कोणत्या वस्तू ज्या आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी कोणाला द्यायच्या नाहीत हे आपण पाहणार आहोत. कारण पौर्णिमा तिथी ही संपूर्णपणे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या संबंधित असते. या दिवशी जर तुम्ही काही चुका केल्या तर त्याचे दोषही आपल्या घराला लागतात आणि त्यामुळे घरामध्ये दारिद्र्यसुद्धा येऊ शकतं. तर आता कोणकोणत्या या चुका आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहेत. तर बघा, या दिवशी चुकूनही आपल्या घरातून पैशांचा व्यवहार करू नका. तर बघा, तुमच्याकडे उसने पैसे मागायला आले तर चुकूनही कोणाला उसने किंवा उधार पैसे देऊ नये. त्याचबरोबर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे लोखंडाच्या वस्तू. लोखंडाचा संबंध हा शनिग्रहाशी असतो. शनिग्रह हा लक्ष्मीच्या कृपेमध्ये तो अडथळा आणू शकतो, म्हणून या शुभ दिवशी लोखंडी वस्तू कोणालाही देऊ नये असं म्हटलं जातं. त्यानंतर तिसरी वस्तू जी आहे ती म्हणजे काळे कपडे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी, घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी पौर्णिमा साजरी केली जाते. काळा रंग हा अशुभ मानला जातो, त्यामुळे काळे कपडे परिधान करणे टाळावे, हे खूप महत्त्वाचं आहे. या दिवशी शक्य असल्यास देवी लक्ष्मी आणि चंद्रांना प्रसन्न करण्यासाठी शुभ रंगाचे कपडे परिधान करावे. या दिवशी दान करण्यासारख्या वस्तूंना महत्त्व आहे. मग त्यामध्ये तुम्ही अन्नदान, वस्त्रदान केले तर अतिशय उत्तम आहे. तर बघा, त्याचबरोबर पुढच्या ज्या काही वस्तू आहेत त्या आपल्याला घरातून बाहेर द्यायच्या नाही. पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ. याविषयी
या दिवशी विशेषतः दूध तयार करून ते चंद्राला अर्पण करतात.
तर हे जे दूध असतं ते आपल्या घरातील कोणालाही बाहेरच्यांना देऊ नये. याचा अर्थ असा होतो की आपण लक्ष्मीला निरोप देत आहोत आणि तांदूळ आणि हे जे धान्य आहे ते लक्ष्मीचं रूप मानलं जातं. यामध्ये दरिद्रता येण्याची शक्यता सांगितली जाते, म्हणून तांदूळ हे धान्य कोणाला देऊ नये. पैसे, सोने, चांदी कोजागिरीच्या दिवशी धन घरामध्ये ठेवणे शुभ असते. तसेच आर्थिक अडचणी निर्माण होतात ह्या जर वस्तू आपण कोणाला दिल्या तर. या नंतर बघा पुढची वस्तू जी आहे ती म्हणजे मीठ. हे मीठ जे आहे ते घरामध्ये सुख समृद्धी आणते तर बघा असे मानले जाते. त्यामुळे ह्याबरोबर तेल आणि तूप हे सुद्धा कोणाला देऊ नये, कारण ह्याच्यामुळे देखील लक्ष्मीचा निरोप घेतला जातो. म्हणजेच बघा कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मीपूजनानंतर घरामधून धान्य, दूध, मीठ, पैसा, तेल यांसारख्या ज्या वस्तू आहेत त्या बाहेर देऊ नये, त्या घरातच ठेवाव्या आणि लक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण करून कुटुंबासोबत प्रसाद म्हणून सेवन करून अत्यंत शुभ मानलं जाते. तर बघा आज या व्हिडिओमध्ये या कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने कोणत्याही वस्तू आपल्याला बाहेर द्यायच्या नाही याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली. त्याचबरोबर कोणत्या चुका आपल्याला चुकूनही करायच्या नाही त्याबद्दल देखील आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर ती तुमच्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कोजागिरी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.